तर यानंतर वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. बातमी Chhatrapati Sambhajinagar मधून. भाजप आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला आहे. Chhatrapati Sambhajinagar मधल्या रामा हॉटेलच्या बाहेर भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले होते आणि यावेळेस भाजपच्या कार्यकर्त्यांनी आदित्य ठाकरेंविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळेस त्यांनी दिशा सालियनचे फोटो असणारे पोस्टर घेऊन आदित्य ठाकरेंचा निषेध केला. भाजपच्या कार्यकर्त्यांना शिवसेना ठाकरे गटाकडूनही तीव्र विरोध करण्यात आला. त्यामुळे पोलिसांना या ठिकाणी सौम्य लाठीचार्ज करावा लागला. तर भाजपच्या कार्यकर्त्यांना अटक करा अशी मागणी करत विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी रस्त्यातच ठिय्या दिला.
प्रधानमंत्री महोदयांच्या दौऱ्याला तुम्ही निदर्शनं करणार, तुम्ही आंदोलन करणार, याचं तरी कोण समर्थन करणार आहे? लोकशाही प्रक्रियेमध्ये तुम्हाला तुमचं मत ठेवण्याचा जसा अधिकार आहे तसा तो सगळ्यांना आहे. जबाबदारीने वागायला पाहिजे. काल त्याने प्रधानमंत्री महोदयांना काळे झेंडे दाखवणार, आंदोलन करणार, हे कुठल्या लोकशाहीमध्ये बसतंय?
हे जे आंदोलन केलं माझ्या विरुद्ध असेल किंवा शिवसेना पक्षाच्या विरुद्ध असेल, ते ह्याचसाठी केलं कारण काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोदी साहेब येत असताना आम्ही एक इथे आंदोलन केलं महिलांना न्याय मागण्यासाठी. फरक हाच होता की ते प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे पद आहे, देशातली एक जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल जो आम्ही महाराष्ट्रात पारित करून केंद्राकडे पाठवलेला, म्हणजे राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलेला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.